पोरगं पोटात, खटला कोर्टात. हिंदुस्थानात सध्या फसवाफसवी जोरात चालू आहे. सर्व काही उघडे पडलेले असून निवडणूक आयोग व सुप्रीम कोर्टाला काहीच दिसत नाही. लोकांनी दिलेली मतं बरोबर की चूक हेच त्यांना कळायला मार्ग नाही. मग न्यायालय तरी ईव्हीएमवर भरवसा कशासाठी ठेवत आहे? गडबड, घोळ, घोटाळा सर्व काही ईव्हीएमच्या पोटात आहे, मात्र खटला कोर्टात चालू आहे. महाराष्ट्रात मनपापासून लोकसभा, विधानसभा निवडणुकांत बोगस मतदान झाल्याच्या तक्रारी आहेत. दोन हजार चौदापासून म्हणजेच गेली दहा वर्षे ईव्हीएमचा राक्षस पोटात भ्रष्टाचारी पोरगं वाढवत आहे. हे सर्व माहीत असूनही निवडणूक आयोग पोरगं नाहीच म्हणून सांगत आहे. मग ही वाढवलेली आकडेवारी कोणाची आहे? महाराष्ट्रात साडेपाच नंतर भ्रष्टाचारी अवलाद ईव्हीएम आपल्या पोटात जमा करण्याला सुरुवात करते. त्याचा डाटा विरोधकांना हवा आहे, पण दिला जात नाही. कधीतरी शेरात सव्वा शेर मिळेलच. दिवसाढवळ्या गीतेवर हात ठेवून शपथा घेतल्या जातात. किती बोगस कारभार आहे. श्रीकृष्णांनी भगवद्गीता बोगस कारभारासाठी नक्कीच सांगितली नाही. आता सर्व उघडे पडले आहेत तरी चष्मे लावून सुद्धा दिसत नाही. जेव्हा सर्वच भोंगळे होईल तेव्हा याच शपथा बहादरांना तोंड लपवायला जागा उरणार नाही. न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी काढली पण स्वतःच्या डोळ्यावरील भ्रष्टाचारी झापडे निघायला तयार नाहीत. पैशांची राजकारण्यांना किती हाव, नरकात चालला तरी यमराजाला पैसा बरोबर घेण्याची परवानगी मागेल. यांची अवस्था मोहम्मद घोरीसारखी झाली आहे. गडगंज संपत्ती बरोबर घेतून घेऊन जाता येणार नाही म्हणून हताश होऊन घोरी शेवटच्या क्षणी मेला. महाराष्ट्र राष्ट्र खड्ड्यात, अंधारात, बेकारीत चाचपडत असताना राजकारणी बोगसपणे मंत्रिपद मिळावे म्हणून लॉबिंग करतात. हा लाडक्या बहिणींचा कारभार. मात्र पोरगं पोटात, खटला कोर्टात चालू आहे. न्यायाधीश साहेब, आपण सुद्धा यात सामील आहात. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.